कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात बारसू येथे हरित तेलशुद्धीकरण प्रकल्प रिफायनरी होणारच अशी ग्वाही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. महाराष्ट्रात देशातील सर्वात मोठा असा एकच प्रकल्प उभारणे अवघड असून महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि केरळ किंवा अन्य राज्यात 3 प्रकल्प सुरू करण्याबाबत राज्य आणि केंद्र सरकारची सौदी अरामकोशी बोलणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्राकडून फारसा प्रतिसाद मिळत नसल्याने अरामको कंपनीने आंध्र प्रदेश आणि गुजरातशी गेले काही महिने बोलणी सुरू केली आहे. केंद्रानेही अन्य राज्यांमध्ये प्रकल्प उभारण्याबाबत भूमिका घेतल्याने महाराष्ट्राने हा प्रकल्प गमावल्याचे बोलले जात आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी ही चर्चा फेटाळून लावत संबंधितांशी बोलणी सुरू असल्याचं सांगितलंय. राज्याचा विकास आणि अर्थकारणाला मोठा हातभार लावणारा हा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी आपले सरकार प्रयत्न करत आहे अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे.